हॅलो नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी चिवड्याचा व्हिडिओ शेअर करणार आहे तुमच्यासंग. पातळ पोहेचा चिवडा मी घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे, एवढं त्याच्यामधून हे निघालेलं आहे बघा. आणि असं छान असा कुरकुरीत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. चिवडा म्हटलं की कसं होतं आहे, दिवाळीचा सण म्हटलं की चिवडा हा पहिला लागतो आहे आपल्याला, आणि चिवडा असल्याशिवाय दिवाळीची काही मजा येत नाही. तर चिवड्याला व्हिडिओ टाकायला मी थोडीशी लेट झाली, पण आधीच माझे व्हिडिओ बनवून झालेले, पण आता म्हणतात की नाही दिवाळीचं सारं असं काम असते, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकण्यात लेट झाली, त्या त्यानुसार माफी असावी. तर असं मी बघा चिवडा भाजून घेत आहे आणि असं दोन्हीकडून हे करून गा भाजून घ्यायचा चिवडा. छान पोहे भाजून घेतले ना चिवडा आधी अगदी कुरकुरीत होतो मस्त असा. सर्व पोहे मी असे भाजून घेत आहे, दोन्ही कशा कडच्या साईडने असं उचलून उचलून भाजून घ्यायचं आहे, कारण मग चिवड्याचा चुरा होत नाही असं भाजून घेतलं की. मग बघा भाजून असं कुरकुरीत घ्यायचं, थोडंसं तेलही घालू शकतो, तेल घातलं तर अजून म्हणजे असं होतं कुरकुरीत होतं. तर मी त्यात तेल घातलं नव्हतं, तेल जरी नाही घातलं तरी चालेल, कारण आपण चिवड्यामध्ये नंतर तेल घालतच असतो आणि असाही भाजला तर खूप छान भाजून जातो. आणि हे बघा असं भाजून घेत आहे आणि एकदम कुरकुरीत झाला, पाच ते दहा मिनिटात बघा कुरकुरीत होतोय. तर एक किलो पोह्याचा चिवडा मी बनवायचं बनवत होते, तर थोडा थोडा असा भाजून घ्यायचा कडामध्ये कढईमध्ये पहिला, आणि मग फोडणीची तयारी करायची आपल्याला. आणि हे बघा एकदम मस्त असा कुरकुरीत झाला आहे आणि तो काढून घेते आणि दुसरा परत टाकत टाकत असं का भाजून घ्यायचा आपल्याला. मस्त असा भाजून घेतला ना कुरकुरीत छान चव येते चिवड्याला आणि मस्त लागतो चिवडा हा. जाड्या पोह्याचा चिवडा एवढा काय मी असा बनवत नाही, पण ह्या पोह्याचा चिवडा खाल्ल्याशिवाय दिवाळी आहे असं वाटत नाही. तर भाजून घेते बघा छान असं भाजून घेतले सर्व पोहे.
पोहे सर्व भाजून घेतले, टोप ठेवला मोठ्या टोपामध्ये, म्हटलं फोडणीला घालूयात. तेल घातलं, तेल टोप टाकून. आणि कसं होतं, आपण जर फोडणीला घालून घेतलं आणि त्याच्यावर जरी पोह्यावर ओतून मिक्स केलं तरीही चालतं, कारण पोहे भाजलेले असतात. तर आता मी म्हटलं जाऊ दे, टोप तर मोठा आहे, फोडणीला घालून त्याच्यातच पोहे ओतून चांगलं हलवता येईल म्हणून कढीपत्ता वगैरे टाकला बघा. आणि तुम्ही कसा करता पोहे मला नक्की सांगा. तर थोडा मला तिखटच लागतो हा चिवडा. काय काय जण साखर जास्त घालतात, पिठी साखर, तर गोड होतं. तर गोड आणि तिखट दोन्ही मिक्स केलं की छान लागतो हा चिवडा. तर काळ्या मिरच्या घेतल्यात बघा तिखट, आणि तिखट जरा मला चांगलाच आवडतो हा, सगळ्यांनाच आमच्यात तिखट आवडतो.
सर्व साहित्य माझ्याकडं असेल ते मी म्हणजे कसं करते तसं मी केलेलं आहे.
आणि मस्त बघा लसूण असा जास्त घालायचा आहे, खोबरंही कापून घेतलं.
आणि कसं असतं, सर्वांकडे वेगवेगळ्या पद्धती असतात, आपल्या परंपरानुसार आपण करत असतो. तर मी म्हटलं आता आपल्याकडे जे सामान आहे ते आता त्याच्यामध्येच करूयात. तर बघा चिवड्यामध्ये कढीपत्ता आणि लसूण घातला ना जास्त तर छान चव येते. आणि खोबरंही घातलं बघा, सुकं होतं माझ्याकडं. आणि शेंगदाणे भरपूर घालायचे, छान लागतं बघा.
भाजून घेतलेले शेंगदाणे होते आणि म्हटलं चला आता तेही घालून घेऊयात. तेही तेलामध्येच कडकडीत भाजून घ्यावे अजून एकदा. आणि अशा हलवत होती. आता हळद आणि चिवड्याचा मसाला असतो ना तो घालायचा आहे, पोह्याच्यानुसार घालायचा. तर माझ्याकडे हे एक पॅकिंग होतं ते घालते मी. आणि मस्त चिवड्याला चव येते बघा, काहीच गरज नाही आहे. शेव जरी नसेल तरीही चालेल, तुमच्याकडं ऑप्शन म्हणून असेल तरी कोणतीही शेव टाकली तरी छान चव येते. मीठ वगैरे व्यवस्थित घालायचं. थोडीशी गोड गोड आणि तिखट म्हणून साखरही घालायची. पिठी साखर घातली तरी अगदी उत्तम, नाहीतर मग आपल्याजवळ असलेली ती साखर घालायची थोडीशी नॉर्मल गोड होण्यासाठी. गरम आहे तोपर्यंत घातली ना मग साखर विगरून जाते जर जाडी घातली तर, नाहीतर मग दाताखाली कचकच लागते. आणि मग हळद टाकली बघा थोडीशी आणि चिवडा मसाला घातला आणि तोही त्याच्यामध्ये हलवून घेतला. आणि कोथिंबीर आपल्याला असेल तरी छान लागते, उत्तम. लास्टला कोथिंबीर घालायची म्हणून मग हलवून घेतलं सर्व आणि छान भाजून द्यायचं आहे बघा. तडतडीत फोडणी दिली ना चिवड्याला खूप छान चव येते ह्या चिवड्याला. हा चिवडा मध्येही आधीही आपण करून खाऊ शकतो, तोंडाला चव वगैरे नसेल तर छान लागतो. आणि ही बघा माझ्याकडं बारीक शेव होती अशी, तर म्हटलं जाऊ दे जरा चटपटी होईल म्हणून होती तर घालूयात. तर ही घातलेली आहे, कोणतीही शेव घालू शकता असं काही नाही. लसूण फरसाण वगैरे छान चव येते बघा चिवड्याला वगैरे, काहीही असू दे छान छान चव येते अशी, म्हणून घालायचं, मस्त लागते. आणि हलवून घ्यायचं, लागू नये खाली म्हणून मीडियम गॅस ठेवायचं किंवा बारीक ठेवलं तरी चालेल. एकदा तेल तापलं की कडकडीत भाजून घेतलं की थोडंसं मीडियम एकदम बारीकच करायचं, कारण खाली लागू नये म्हणून, नाहीतर लगेच मग जळत जातं ते आणि मग चिवड्याचा कलर व्यवस्थित येत नाही. आणि बघा मीडियम केलं गॅस एकदम बारीकच करून टाकलं आणि मग हलवून घेऊयात म्हणलं फोडणीला. आणि मग नंतर मग थंड करून आपल्याला ज्या ह्याच्यात भरायच्या डब्यामध्ये त्याच्यामध्ये भरू शकतो. हा चिवडा कसा असतो माहिती आहे, ह्याला जरा जरी परत हवा लागली ना एकदम असा नरम होऊन जातो, मग चव जाते आणि चांगला लागत नाही चिवडा. तर बघा आता आपला होतच आलेला आहे चिवडा एकदम असा मस्त. आणि मग सगळाच घालून घेतला त्याच्यामध्ये. एक किलो पोह्याचा चिवडा खूपच होतोय, तर कमीत कमी भरलेला टोप आणि थोडा थोडा घालून घेतला का तर एकसाथ एवढं म्हटलं खालून हलवलं जाणार नाही, खालचं सा साहित्य जळलं जाईल म्हणून असा बघा मी थोडा थोडा घातला. आणि आता दोन्ही मिश्रण एकत्र करूयात आणि हलवून घेऊयात. आणि कोणतीही गोष्ट करायला गेलं की एकट्याने जरी असलं तरी होऊन जाते, ती आपल्याला सवय असते, आपली परंपरा असते. आणि सणासुदीचं कसं होतंय, घरातलं सर्व काम आवरून हे करायचं म्हटलं की आपल्याला ते काम आधी रोजचे रेग्युलर कामं रो पटापट आवरून मग ह्याला स असं घालायचं म्हटलं. मग आता सर्व कामं करून चिवडा करून घेतला आणि जेवढं झालं तेवढं व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. बाकीचं काय केलेलं असेल ते काय एवढे व्हिडिओ मी नाही, चिवडा फक्त म्हटलं जो व्हिडिओ झाला आहे तोच तुमच्याशी शेअर करावा.
जर तुम्हाला अजून काही व्हिडिओ माझे बघायचे असतील तर नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि कशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तसेही सांगू शकता की असा व्हिडिओ बनवा, मग मी तेही व्हिडिओ बनवेल. आणि बघू शकता छान असा हलवून घ्यायचा आहे. चिवड्याचा एकदम कलर येत चालला आहे आणि छान बघा. आणि काय होतं आहे, जरा टोप उंच आहे त्याच्यामुळे हलवायला हे होतं आहे, तरीही हलवून घ्यायचं कारण खाली लागू नये. आणि गॅस बंदच केलं तरी चालेल, कारण फोडणी आपली छान चांगली भाजलेली आहे एकदम अशी. आणि चिवडा तर एकदम सोपा आहे, खूप छान लवकर होऊन जातो एकदम पटापट. आणि झालेला आहे बघा आता मस्तपैकी. आणि वरून कोथिंबीर घालायची, नमक घालायचं आणि थोडीशी साखर घालायची. पिठी साखर घालू शकता किंवा जाडी साखर थोडी नॉर्मलमध्ये बारीक जरी केली तरी चालेल, नाही केली तरी गरममध्ये घातली तरी विरघळून जाते ती. तर नमक वगैरे स्वादानुसार घातलं मी. आणि जे नमक जर जास्त झालं तर मग चव वेगळी लागते, म्हणून प्रमाणातच घालायचं आहे नमक. तर जास्त झालं तर काढू शकत नाही, कमी झालं तरी चालेल, कारण शेवेमध्ये वगैरे असतेच. आणि चिवडा मसाल्याने एकदम चटपटी चव येते अशी. आणि बघा छान हलवून घेतला आणि चिवडा आपला झालेला आहे मस्त असा एकदम कुरकुरीत आणि एकदम असा नॉर्मल तिखट आणि गोड. साखर टाकायचीच आहे अजून. मी म्हटलं आधी हे हलवून घ्यावं, साखर टाकूयात. पिठी साखर पण होती माझ्याकडं, पण आता म्हटलं ती काय सोडली नव्हती अजून, करंजीची माझी तयारी करायची आहे तेव्हा सोडली जाईल. तर आता मी थोडीशी नॉर्मल हीच रेग्युलर साखर आपण चहामध्ये टाकतो ती टाकली थोडीशी. तर गोड आणि तिखट छान चव आली आणि चिवडा असा बघा माझा तयार होऊन गेलेला आहे. तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही कसा बनवता तेही मला सांगा. आणि व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल तरी क्षमा असावी, कारण आपण हे रोजचे पदार्थ नाही बनवत, तरीही आपण म्हणजे असं व्यवस्थित केलं तर व्यवस्थित होऊन जातं. तर काही कसं वेगवेगळं असतं वेगवेगळ्यांच्या घरामध्ये, तर त्याच्यानुसार कसं होतं काही ना काही चुकलं जातं त्याच्यात त्यांना वाटतं. तर कसं असतं माफी असावी व्हिडिओमध्ये काही चुकलं तर. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन प्रेस.